आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
दोन मोटरसायकलची समोरासमोर धडक झाल्याने पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू. kavathemahankal पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार यांचा अपघातात मृत्यू. कवठे महांकाळवरून आष्टा येथून पलूसकडे जात असताना दोन मोटरसायकलची समोरासमोर जोरदार धडक होऊन kavathemahankal पोलीस ठाण्यास नेमणुकीस असलेले पोलीस हवालदार नितीन मदने यांचा काल रात्री अपघातात मृत्यू झाला असून या घटनेची नोंद भिलवडी पोलीस ठाण्यात झाली आहे. सदरचा अपघात काल बुधवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास घडला आहे. kavathemahankal पोलीस ठाण्यास नितीन मदने नेमणुकीस होते. पोलीस हवालदार मदने हे आपली ड्युटी संपवून शाईन मोटरसायकलवरून आष्ट्यातून पलूसकडे जात असताना यावेळी अंकलकोप येथून आष्ट्याकडे स्कूटी गाडीवरून येणाऱ्या दोन मोटरसायकलची समोरासमोर जोरदार धडक झाल्याने या अपघातात पोलीस हवालदार मदने हे गंभीर जखमी होऊन मयत झाले आहेत. पोलीस हवालदार नितीन मदने हे kavathemahankal पोलीस ठाण्यात कार्यरत होते. त्यांना बिळूर तालुका जत येथील बंदोबस्तासाठी पाठविण्यात आले होते. जत तालुक्यातील बंदोबस्त संपवून ते आपल्या घरी निघाले होते असे समजते. या दरम्यान हा अपघात झाला आहे. पोलीस हवालदार नितीन मदने यांचा अपघाती मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.